नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी साबुदाणा बटाटा चकली बनवलेली आहे उपवासासाठी. आता मी ते कशा पद्धतीमध्ये बनवली आहे, तर चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया आणि पाहूयात कशा पद्धतीमध्ये मी तयार केलं आहे.
हे बघा, पाहू शकता इथे तुम्ही साबुदाणा मी रात्रभर भिजत घातलेला. असा हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. आता अर्धा किलो साबुदाणाला बटाटे किती घ्यायचे? हे बघा, इथे अर्धा किलो साबुदाण्याला अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ केलेले आहेत. आता आपण ते कुकरमध्ये शिजून घेऊया. हे बघा, इथे मी कुकर घेतलाय, कुकरमध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला हे बटाटे दोन शिट्या काढून घ्यायचं आहे, जास्त नाही. हे बघा, आपल्याला चकलीमध्ये साबुदाणा चकली बनवणार आहे ना आपण, साबुदाणा बटाटा चकली. त्यासाठी इथे बघा मी सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तिखट आहेत. मी इथे लाल मसाल्याचा वापर नाही करणार आहे, मी हिरवी मिरची घालणार आहे. आणि इथे बघा, इथे दीड चमचा मी जिरं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे एक जिरं घेतलं आहे आणि आपल्याला ह्या हिरव्या मिरच्या ह्यामध्ये अशा ना जरा ना असं तोडून टाकायच्या, दोन भाग करून टाकायचं, म्हणजे त्या लवकर बारीक होतात. हे बघा असं. आता आपण याची चटणी करून घेऊया.
हे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे आहेत. अर्धा किलोमध्ये बघा ह्या साईजचे पाच बटाटे आलेले आहेत. तर आपल्याला हे बटाटे आपल्याला खिसायचे आहेत, तर ते कसे खिसायचे, तर हे बघा ही आपली खोबरं खिसायची असते ना चाळणी, हे बघा ही खोबरं खिसायची किसणी आहे ना, तर आपण काय करायचं, या साबुदाण्यावरतीच असं खिसायचं. हे बघा, हे बघा असं पडतं ना, हे बघा, म्हणजे हे कसं चांगलं याच्यामध्ये मिक्स होईल. पहिले आता आपण काय करूया, बटाटे खिसून घेऊया सर्व. हे बघा, इथे आपले सर्व असे बटाटे आता खिसून झालेले आहेत. त्यावरती आपल्याला इथे मी इथे एक चमचा बघा, हा मोठे आपला पोहे खाण्याचा चमचा आहे, तो एक चमचा घेतलाय. आणि आणखीन ना हे बघा थोडासा पाव चमचा, म्हणजे सव्वाच घेतलाय मी, जास्त खारट नको. आणि हे बघा इथे तुम्ही बघू शकता, इथे हिरवी मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. हे बघा असं बारीक वाटलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जर यामध्ये लाल मसाला म्हणजे लाल तिखट असतं ना, तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल चालत तर तुम्ही लाल मसाला घालू शकता. आणि उपवासाला तुम्हाला जिरं नसेल चालत तर तुम्ही जिरं नका घालू, नुसती हिरवी मिरची वाटून घाला, नाहीतर तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. हे बघा, आता आपण काय करूया, आता आपण हे सर्व असं टोपामध्ये मिक्स करून घेऊया. मी इथे टोप घेतलेला आहे मोठा, आपल्याला असं सर्व असं कुचकरून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे किसले ना म्हणजे ते एकदम मस्त असे ना मऊसूद होतात. आणि हाताने जर कुचकरला बटाटा तर मग त्याच्यामध्ये बटाट्याच्या ना गाठी राहतात. आता आपण यामध्ये हे बघ कुचकरलेला आपला हा बटाटा आणि साबुदाणा तुम्ही हाताने पण घालू शकता. कसं चमचा कसं तो जातो ना आतमध्ये, असं पूर्ण पोकळ नाही ठेवायचं, पूर्ण गच्च भरायचं. पूर्ण गच्च भरला म्हणजे कसं आपण केलेली चकली आहे ना तुटत नाही. हे बघा, हे बघा इथे पूर्ण असं भरून घेतलेलं आहे. थोडीशी जागा रिकामी ठेवायची म्हणजे कसं आपल्याला हे बसवताना. आणि हा साचा आहे ना असं इथे दाबायचं असतो आणि हे बघा असं लावून घ्यायचं. हे बघा असं इथे, हे बघा अशा प्रकारे आपण चकल्या अशा करून घेऊया.
हे बघा इथे पाहू शकता आपल्या चांगल्या अशा टोपलीभर साबुदाणा बटाटा चकली तयार झालेले आहेत, है ना. बघा तुम्ही पण नक्कीच करून खा. चला आपण ना जरा आता तळून बघूयात किती फुलता येत्या. इथे बघा, इथे पण ना आम्ही असं आपण ते शेजवान चकली वगैरे कशा असतात नाही का, तुकडा चकली, तसं तुकडा चकली पण बनवले आम्ही, म्हणजे असे लांब लांब टाकलेले. ते बघा वाळून, हे पण मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघा कसं वाटलंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा इथे आपल्या कुरडया ह्या चकल्या साबुदाण्याच्या चांगल्या अशा सुकलेल्या आहेत. इथे तेल पण बघा मी तापायला ठेवले, तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे. बघा हे बघा अशा प्रकारे आपण आता एक एक करून सर्व चकली, बटाटा चकली आहे, बटाटा साबुदाणा. बटाट्यामुळे काय होतं जरा त्याला लालसरपणा येतो, पण खायला एकदम छान लागतात कुरकुरीत. आता आपण एक एक करून सर्व चकल्या तळून घेऊयात. बघा इथे तुकडा चकली बनवलेली आहे, बाजारात नाही का आपण खातो बघा त्या चकल्या, शेजवान चकली वगैरे असते नाही का, तशा पद्धतीमध्ये, म्हणजे हे बटाटा आणि याचंच आहे साबुदाण्याचं उपवासासाठी केलेलं आहे, उपवासासाठी. तर आता ते पण मी तुम्हाला थोडं प्रमाणात तळून दाखवते. हे बघा, हे बघा, उलट ना त्या चकलीपेक्षा असे तुकडे असतात ना ते लवकर होतात. हे बघा आता आपण सर्व तळून घेऊया. हे बघा इथे आपला अशा मस्त साबुदाणा बटाटा चकला मी इथे तळून झालेला आहे. तुम्ही पण उपवासाला नक्की अशा करून खा. आणि हे बघा हे असं पण ना करून खा, उलट हे मस्त उलट तळल्या जातात चकलीपेक्षा पण, माहिती आहे का. हे बघा, हे बघा. हे बघा.